तर मित्रांनो, kala ghoda art festival मध्ये तुमचं स्वागत आहे. इकडे kala ghoda art festival आणि इकडे kala ghoda त्या आरसा जयकांत बाय.
Little low heavy.
मस्तपैकी पाण्याची बॉटल खाली खाली. एंट्री केल्यावरतीच तुम्हाला kala ghoda आर्ट फेस्टिवलचं सर्व टाइम टेबल दिसेल. पिशव्यापासून बनवले. kala ghoda भेटला का जयकांत? हा बघ kala ghoda बेस्ट. सूरज मुंडे ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. सुप्रभात मित्रांनो, सूरज मुंडे ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे. सो आज आहे 26 जानेवारी, प्रजासत्ताक दिन आणि आपला kala ghoda आर्ट फेस्टिवल पण लागलेला आहे कालपासून, शनिवारी 25 तारखेपासून लागला आहे. सो आजचा आपला प्लॅन दुसरा होता, पण kala ghoda जायला भेटणार नाही. सो आपण बोललो काला घोड्याला जाऊया, फेस्टिवलला जाऊया. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला kala ghoda art festival explore करणार आहे पूर्ण ब्लॉगमध्ये, तर नक्कीच जॉईंट व्हा. तर आता मी घरी आहे, निघालो, फ्रेश वगैरे झालो. सो आता आपण निघूया, चलो let's go. आता आम्ही आहे विरार स्टेशनला आणि बघू शकता गर्दी गर्दी गर्दी. आणि आपल्यासोबत आहे जयकांत भाई. सो तो इस्कॉन मंदिरचा पण ब्लॉग बनला, त्यामध्ये जयकांत नव्हता. सो आता आपण चालत काला घोड्याला, तर जयकांत बोललो आम्ही पण येतो. सो आम्ही निघालोय, पण आज गर्दी खूप आहे. बघूया आता किती वाजता आणि तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बरंच काय बघायला भेटेल. भरपूर गर्दी, भरपूर गर्दी, भरपूर. तर आता आपण उतरलो आहोत चर्चगेट स्टेशनला. सो चर्चगेट स्टेशनवरून आता नाही वाजणार, आता वाजणार. सो आता आम्ही इकडनं आलोय चर्चगेटला आलेलोच आहोत. इकडनं आपण जाऊया. वा वा, 75 वा 76. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सुनील आर्ट्स. एकान कशी आहे रांगोली? स्टेशनला उतरून समोरच इकडे गार्डन आहे, इकडे पण एक फेस्टिवल आहे आणि पुढे गेलात तर पुढे पण आहे अजून. तुम्हाला दाखवेल या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. इकडे Kala Ghoda art festival आणि इकडे फॉर्म वगैरे आहे. सो जयकांत भाई आपला फॉर्म भरतोय, ऑनलाईन फॉर्म भरून टाक जयकांत भाई.
दोघं
हा दोन टाक चल.
पैसे पे
सो तुम्हाला फॉर्म भरा म्हणजे फ्रीमध्ये एंट्री होईल आणि पे करून पण आहे.
सर्व टाकायला लागतं.
टाक डिटेल बिटेल, नंबर विंबर सर्व टाकायला लागेल.
नंबर काय लागतोय?
नंबर नाही रे, नंबर मी ॲड करेन ना भाई. एंट्रीचा आम्ही बुक केलं आहे, तिकीट ऑनलाईन तुम्हाला बुक करायला लागेल इकडे. सो आपण आतमध्ये आलेलो आहोत. सो तुम्हाला तिकीट स्कॅन करायला लागेल, तिकीट वगैरे आहे तिकडे, तुम्हाला डिटेल वगैरे भरून नंतर मग स्कॅनर बनतो, मेलला तुमच्या येईल. सो ते आल्यानंतर तुम्हाला एंट्री भेटेल. सो आता आलेलो आपण आहोत. एंट्री केल्यावरतीच तुम्हाला kala ghoda आर्ट फेस्टिवलचं सर्व टाइम टेबल दिसेल. 25 जानेवारी, 26, 27 नाही 28ला, 29, 30, 1, 2. सो 2 तारखेपर्यंत सर्व जे जे कार्यक्रम होणार आहेत, सो 2 तारखेपर्यंत जे जे कार्यक्रम होणार आहेत ते तुम्हाला इकडे सर्व लावलेले आहेत. होत काला घोड्यामध्ये एंट्री केल्यावरती समोरच हरा घोडा, हरा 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 घोडा त्या साईडला मेन मेन तर तिकडे आहे kala ghoda.
हे हा बघ कुठला दिसत पण नाही घोडा.
या हा kala ghoda, इथे गर्दी व्हायच्या आधी तिकडेच जाऊन येऊ. सो आपण गेलेले काढलेला ना इकडे फोटो, तिकडे नाही काढायचा आता. हो इकडे
पांढरा तारेचा घोडा,
हे का, हे तर इकडे होतं ना, नमो ग्रँड सेंटर पार्कला होतं ना हे छोटंसं. इथे छोटंसं दिलंय पण नमो ग्रँड सेंटर पार्कला मोठं होतं. याच्यावर मोठं तुम्हाला बघायला भेटेल. नमो ग्रँड सेंटर पार्कमध्ये आपण गेलेलो तेव्हाचे ते ब्लॉग आहे. kala ghoda त्या आरसा जयकांत बाय डिटेल काय दिले? Arts of okay. ही घोड्याची नाल आहे, मोठी बनवले, इकडे लिहिलंय पण नाल.
एवढा मोठा घोडा आहे.
अरे नालाची म्हणजे घोड्याची नाल. ही आता आपण बघितली ती आहे घोड्याची नाल. ते लिहिलंय पण तुम्हाला बघू शकता, तुम्ही बघू शकता. आणि हा एक घोडा, हरा घोडा. म्हणजे दोन वेगवेगळी का ठेवलेत ज्याला कुणाला माहिती असेल त्याने सांगा. एक त्या साईडला kala ghoda आहे आणि इकडे हरा घोडा. सो कुणाला माहिती असेल त्याने नक्कीच सांगा. सो वेगवेगळं का ठेवलंय ते नक्कीच नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
कमेंट मध्ये सांगा.
सो याच्यानंतर आहे आपण इकडे आलेलो आहोत. इकडे काय दिलंय?
पापा की परी,
<laughs> पप्पा की परी. काय जयकांत बघा बोलतो, काय जयकांत?
सिल्वर पापा की परी.
<laughs> पप्पा की परी नाही आहे भाई. वाच काय दिलंय हे बघ, गेट ऑफ इंडिया सर्व दिलंय. गेट ऑफ इंडिया पूर्ण सिटी.
नाही, गृहिणी आहे.
गृहिणी. अच्छा,
काय माहित, क्वीन आहे कुठली तरी. टाकू नको व्हिडिओ.
मस्त बनवलंय ते पण.
फायबर मधून लाईट.
Urban forest king night. So रात्रीचं तुम्ही आलात तर तुम्हाला इकडे व्ह्यू बघायला भेटेल. लाईटी वगैरे सोडल्यात, खूप सुंदर असं बनवलंय. जयकांत भाई. सो इकडे फोटो वगैरे काढायला हे लिहिलंय, जे जे वाचील ते ते लाहो प्राणीजात. Okay, please don't. नक्की कुठं बघायचं, अँगल कुठं आहे? चारधाम. घोड्याचं हृदय, हृदय बघ कसं. नाही खरोखर काय जयकांत बघ आधी कुठे इन्फॉर्मेशन कुठे लिहिले काय बा. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं काय आहे? आम्हाला तर काय समजलं नाही नक्की एक्झॅक्टली काय बनवलं ते नाही माहिती, बघूया. पण सर्वजण फोटो काढण्यात सर्व मग्न आहेत.
A little low heavy. Yeah. Yeah. And you take it as the sound goes on.
रात्री आहे पाहिजे होता.
जाता जाता होईल रात्र. पण जे लाईव्ह परफॉर्मन्स बघितले ते होते म्हणजे ते संध्याकाळी 6:30 वाजता, 6:30 वाजता चालू होणार. त्यांची सध्या प्रॅक्टिस चालू आहे त्या साईडला, ते साऊंड वगैरे चेक करतायत बरोबर आहे की नाही. सो जर तुम्हाला काला घोड्याला जर आलात तर या साईडला तुम्हाला लाईव्ह परफॉर्मन्स संध्याकाळी 6:30 नंतरच चालू होतात. सो तुम्हाला बघायला भेटतीलच, खूप सुंदर सुंदर असतात, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण इकडे हरा घोड्याला इकडनं आपण जाणार आहोत पुढे काला घोडा साईडला. So continue the blog. Jaikant bye.
अरे ते पोरगा पोरगी उभं राहिले ना, मग ते एकसाथ राहतात.
अच्छा ओके.
बघायचं तुला?
मग आपण कसं, आपण नाही बघू शकत.
<laughs>
कपलसाठी आहे.
Only couples. इकडे I love kala ghoda लिहिले आणि सर्वजण फोटो काढताना तुम्हाला दिसतील. सूरज मुंडे ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. Kala Ghoda art festival. So इकडे बसलोय मस्तपैकी दुकान, पाण्याची बॉटल खाली खाली तिथे. तर मित्रांनो, kala ghoda art festival मध्ये तुमचं स्वागत आहे. नाही, फोटो घे, चल तिकडून. तर मित्रांनो आता आम्ही या म्हणजे स्टेशनच्या जवळचा kala ghoda festival लागतं तिकडे बघून. सो आता आम्ही चाललो आहोत मेन स्पॉटला, kala ghoda फेस्टिवलला, जिकडे मेन स्पॉट आहे kala ghoda सालाबादप्रमाणे याही वर्षी लागलेला आहे. तिकडे आपण आता ट्रेलर बघितला, आता पिक्चर पुढे जाऊन बघूया.
चालू
सो फायनली आपण आलेलो आहोत. सो फायनली kala ghoda. हे गेल्या वर्षी पूर्ण प्लॅस्टिकचं होतं, आता बघ आता स्टीलचं लावलं.
अरे बॉटल्या बिटल्या लावल्या.
अरे गेल्या वेळी प्लॅस्टिकचं होतं पूर्ण. गेल्या वेळी याचा गेट पूर्ण प्लॅस्टिकचा होता, आज या स्टीलच्या बॉटलचा आहे, पूर्ण स्टील, मिथॉनच्या तशा. केक, एवढा मोठा केक गाडीचा बनवलाय. Cake,
बघ.
the plate project Maharashtra, puzzle type मध्ये आहेत बघ पझल. हम जायचा ना प्लेट
एकसाथ कार्डबोर्ड चिपवलं असतं आणि कापला असेल, संपला मग.
लेयर्सनी लाव. हा अरे ते पण आहे.
पण इथे कापलेला नाही वाटत.
इकडे आपले गेट ऑफ इंडियाचे जे दगड आहेत ती ती ठेवलेली आहेत आणि आर्ट्स इकडे हात दाखवले आणि घोडा. ते डिटेल तुम्हाला इकडे स्कॅन करून भेटेल. स्कॅन केल्यावर तुम्हाला डिटेल येईल. चलो आता कुठे जायचं? हे काय सर्व असंच टाकलंय ते पूर्ण.
काय यार, अरे हे चेंबरचे पाईप.
<laughs> जिमरचे वाईब नाहीत भाई. बॅग टी शर्ट्स आहेत त्या साईडला. हे बघ घोडा, काला घोडा.
हा घोडा, अर्धा घोडा,
हा घोडा कोणता आहे? अर्धा घोडा. सो इकडे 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 पण काहीतरी आहे, बघूया. कैची आहे, धागा दिसतंय.
काहीतरी अलग काय घोडा देत असेल तर.
इकडे आहे, वाचू शकता.
हा बघ,
मित्रांनो अजून एक तुम्हाला नवीन काहीतरी बघायला भेटेल. सो हे बघा आर्ट्स. सो इकडे मस्त बनवलंय, खूप सुंदर डिझाईन टाईप मध्ये.
रिक्षा पण आहे. नालासोपाऱ्याची रिक्षा.
नालासोपाऱ्याची रिक्षा कुठे आहे?
रिक्षा.
अच्छा इथे रिक्षा आहे, ऑटो.
टाटा.
जयकांत बोलते नालासोपाऱ्याची रिक्षा. kala ghoda, पण इथे तर काला घोडाचे लिहिलंय बाई, kala ghoda. पण का अरे मुंबईला तर रिक्षा अलाउडच नाही ना, मग इकडे kala ghoda कसं लिहिलंय?
काय माहित.
सो हा खूप मोठा प्रश्न आहे, ज्यांना पण माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. एक घोडा. सो इकडे आहे आरसा. सो काचेचे बॉटल, प्लास्टिक्स वगैरे, धागा वगैरे यूज करून बनवलंय. प्लास्टिक पासून बनवलंय सर्व. प्लास्टिक वगैरे जमा करून करून. सो हे कचऱ्याच्या पिशव्या असतात त्या, त्याचं पूर्ण रोल करून कलरिंग करून बनवलंय. पूर्ण व्ह्यू kala ghoda art festival.
घोडा चढेल त्यांच्यावर. हा बॉल उचलून आणला ना वाटतं इकडून.
इकडे बघ.
So 3D type मध्ये गरुड बघितला मी, गरुड. काय आहे? काय बघितलंस?
कोणाला तरी बघतोय. गोट्या.
सो एकान बाय.
भारी आलं रे. बघतोय मी. हे काय बघतोय? ये क्या देख रहा हूँ मैं?
काला घोडा, इथे व्हाईट घोडा, ते म्हणता हिऱ्याचा घोडा. चल, सर्व घोडेच आहेत. सो इकडे पण घोडा.
असली काला घोडा,
असली काला घोडा.
पांढरा घोडा, निळा घोडा.
काय कावळा घोडा की नाही, काला घोडा आहे, पण काला कावळा घोडा लिहिला.
माऊली काय
काला घोडा भेटला का एकान? हा बघ काला घोडा.
जाऊन एकदा.
फायनली काला घोडा भेटला.
नाही, हा
फायनली. हा आपण काला घोडाच आहे, पण भेटला ना भाई. आणि खाली काय आहे ते बघ, कबूतर वगैरे आहेत की काय?
हे घेऊन जा, कावला घेऊन जाऊया.
घोडा, घोड्याचं तोंड बघा. आणि सर्वजण फोटो काढण्यात मग्न. सो इकडे सर्वजण बसलेत. हा आहे तांबडा घोडा.
लागला लागला लागला.
<laughs> एकाने गाणं शोधलंय. इकडे बघायला भेटेल झाकण, आपल्या बॉटलचे झाकण असतात त्याचं बनलेलं आहे पूर्ण असं. ते गम तिथंच ठेवला त्यांनी, विसरले वाटतं गम. हा, इथे काय लिहिलंय? Please do not touch. वरती बघू शकता, टच काय पूर्ण वरतीच गेलेले आहेत. Western railway, central railway.
Taxi best.
रात्री.
रात्रीचे.
दिवसा पण नाही.
बेस्ट. तर आम्ही kala ghoda art festival बघितलं 2025, खूप सुंदर बनवलं आहे. पण ह्या वर्षी जो तुम्हाला फ्रंट गेटवर गेल्यावरती तुम्हाला गेल्या वर्षी प्लॅस्टिकच्या बॉटलनी केलेलं, सो यावर्षी तुम्हाला मेथॉन म्हणजे स्टीलच्या ह्याच्याने बनवलं आहे गेट. मग एंट्री केल्यावरती मग तुम्हाला सर्वीकडे घोडे घोडे, पूर्ण घोड्याचं सर्व बनवलं आहे ह्या वर्षी. म्हणजे काला घोडा, व्हाईट घोडा, सर्व व्हाईट म्हणजे सर्व घोड्यांचेच प्रकार दाखवले त्याच्यामध्ये. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण एका नवीन एका ब्लॉगमध्ये. टाटा.